म्हणजे दोन हजार तेरा साली केवळ आठ कोटींमध्ये बनलेल्या फुकरेने एकोणपन्नास कोटींचा व्यवसाय केला होता. आणि दोन हजार सतरा साली आलेला त्याचा दुसरा पार्ट म्हणजे फुकरे रिटर्न्स या सिनेमाचे बजेट होते बावीस कोटी आणि त्याने बॉक्स ऑफिसवर शंभर कोटींच्या वर कमाई केली होती. आश्चर्यकारक होतं. थोडक्यात स्वस्तात बनलेल्या या दोन्ही फुकरेंनी अनपेक्षित यश मिळवले होते आणि त्यामुळेच आज प्रदर्शित त्याचा तिसरा भाग म्हणजे फुकरे तीन कडून काहीशा अपेक्षा नक्कीच वाढल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि मित्रांनो, आज मी तुमच्याशी बोलणार आहे फुकरे तीन या सिनेमाविषयी. रिव्ह्यूच्या आधी सुरुवातीला कथानकाबद्दल थोडक्यात मी तुम्हाला सांगेन. भोली पंजाबन म्हणजे रिचा चड्ढा आता दिल्लीची निवडणूक लढवणार आहे आणि तिच्या पाठीशी आहे दिल्लीची टँकर लॉबी चालवणारा धिंगरा नावाचा एक माणूस, अमित धवन यांनी त्याची भूमिका केली. तर चुचा म्हणजे वरुण शर्मा याचे भोलीवर प्रेम आहे. त्याच्याकडे भोलीने ही निवडणूक कशी जिंकावी याबद्दल देजाचू पण आहे. पण चुचाचे मित्र म्हणजे हनी म्हणजे पुलकित सम्राट आणि पंडितजी अर्थात पंकज त्रिपाठी आणि तिसरा लाली म्हणजे मनजोत सिंग या तिघांचा प्लॅन थोडासा वेगळा आहे. त्यांच्या प्लॅननुसार चुचाने भोलीच्या विरुद्ध निवडणूक लढवावी आणि तिचा पराभव करावा, कारण तो भोलीपेक्षा अधिक लोकप्रिय आहे. पण भोली हुशारीने काय करते ते या चौघांना दक्षिण आफ्रिकेला पाठवण्याची व्यवस्था करते. पण तिथूनही चुचाच्या देजाचूमुळे हे लोक दिल्लीत परततात. मग पुढे काय होते? चुचा निवडणूक लढवतो का? लढवल्यास तो जिंकतो का? की भोली जिंकते? या सर्व प्रश्नांची उत्तरे देत हा चित्रपट क्लायमॅक्सपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत पोहोचतो. चित्रपटात विशेष काय आहे असं तुम्ही विचाराल तर मी म्हणेल मित्रांनो, आधीच्या दोन भागांप्रमाणेच याही भागाचे सादरीकरण प्रेझेंटेशन दिग्दर्शक मृगदीप लांबा यांनी या फ्रँचायझीच्या सिली कॉमेडी हे जे जॉनर आहे याला अनुसरून केलं आहे प्रेझेंटेशन. तुम्ही जर या फुकरे फ्रँचायझीचे चाहते नसाल आणि तुम्हाला जर लॉजिकल कॉमेडी आवडत असेल तर फुकरे तीन बघताना तुमची निराशा होईल. मध्यंतरापर्यंत अत्यंत स्लो म्हणजे मंद गतीने ही पुढे सरकणारी कथा आहे. मध्यंतरानंतर काहीशी वेग पकडते आणि मनोरंजक होते. वरुण शर्माने याही वेळी आपले फॅन्स नाराज होणार नाहीत याची काळजी घेतली आहे. काळजी घेत चुचा हे पात्र रंजकरित्या त्याने साकारले आहे. वरुण शर्मानंतर लक्षात राहतो तो पंकज त्रिपाठीने रंगवलेला पंडितजी. अगदी सहज अशा विनोदी शैलीने पंकज गेल्या दोन भागांप्रमाणे याही वेळी मनोरंजन करतो.
मनजोत सिंहचा लाली आणि पुलकित सम्राटचा हनी हे सुद्धा बऱ्यापैकी जमून आले आहेत. या कथेत नाविन्य काय किंवा चित्रपटात नाविन्य काय असं तुम्ही विचाराल तर मी म्हणेल की तसे पाहता कथानकात त्या हिऱ्यापासून पेट्रोल बनवण्याचे काही सिली किंवा स्टुपिड वाटतील असे इनोव्हेशन्स आहेत. तर हे इनोव्हेशन सोडले तर एकंदरीत सादरीकरणात मला काही नाविन्य नाही सापडले. या इनोव्हेशन्सबद्दल इथे जास्त विस्ताराने सांगितल्यास एकतर ते स्पॉयलरही ठरेल, त्यामुळे त्याबद्दल नो कमेंट्स. कुठे कमी पडतो सिनेमा? पटकथा म्हणजे स्क्रिप्ट म्हणावी तशी ग्रीप घेत नाही. मध्यंतरापर्यंत तर अनेक ठिकाणी चित्रपट स्लो असल्याचा फील येत राहतो. कथेच्या केंद्रस्थानी असलेले जे इलेक्शन आहे म्हणजे निवडणूक प्रकरण आहे, हे प्रकरण थोडंसं आउटडेटेड किंवा इमॅच्युअर आणि बऱ्याच ठिकाणी असं बाळबोध पद्धतीने हँड हँडल केल्यासारखं मला वाटलं. म्हणजे अनेक ठिकाणी विनोदावर म्हणावे तसं हसूच येत नाही आणि उगाच बळजबरीने शाब्दिक कोट्या करून विनोदाची अशी कृत्रिम पेरणी केल्यासारखी वाटते. चित्रपटभर एक प्रश्न विचारायची अजिबात सोय नाही आहे आणि तो प्रश्न म्हणजे याला काय लॉजिक आहे? खरं तर फुकरे सिनेमांचे चाहते हा प्रश्न विचारणार नाहीच, पण इतरांना मात्र या प्रश्नाचे उत्तर अगदी शोधले तरी मिळणार नाही. तनिष्क बागचीचे संगीत अत्यंत निराशाजनक आहे, म्हणजे एकही गाणे हिट या सदरात मोडणारे नाही. पार्श्वसंगीत, छायांकन आणि संकलन ह्या तिन्ही डिपार्टमेंटमध्ये सुद्धा चित्रपट अगदीच ॲव्हरेज आहे, म्हणजे यापेक्षाही चांगला तो असू शकला असता. वरुण शर्मा आणि पंकज त्रिपाठी यांच्याशिवाय इतर कलाकारांचा प्रेझेन्स तुम्हाला तितकासा जाणवत नाही, भलेही इतर सर्वांनीच कामे ठीकठाक केली असली तरी. त्यातल्या त्यात मनजोत सिंग आणि पुलकित सम्राट तरी ठीक आहेत, पण रिचा चड्डा हिचा अभिनय अगदीच मोनोटोनस, म्हणजे रिचा एकच एक्सप्रेशन घेऊन चित्रपट वाव चित्रपटभर वावरली आहे असा फील येत राहतो. शेवटी तुम्ही विचाराल की असं असेल तर हा सिनेमा पाहावा का? तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही फुकरे या प्रा फ्रांचायझीचे चाहते असाल तर हरकत नाही, पण नसाल आणि तुम्हाला सेन्सिबल विनोदाची अपेक्षा असेल तर मात्र तुमची निराशा होऊ शकते. एवढेच कशाला, फुकरेच्या चाहत्यांची सुद्धा काही प्रमाणात निराशा होऊ शकते अशी मला शंका आहे. स्टार रेटिंग देताना मित्रांनो या सिनेमाला out of five me two point five star देईल. मला वैयक्तिकरित्या विचाराल तर खूपच ॲव्हरेज असा वाटला, पण असे असूनही हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर फुकरे नावाच्या पुण्याईवर व्यवस्थित बिझनेस करेल याचीही शक्यता मला जास्त वाटते. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा फुकरे तीनचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.